तुम्ही विचार करत असाल की मी घरच्या घरी हे घड्याळ घालून का बसले? त्याच्या मागे एक मोठं कारण हे आहे की आजचा व्हिडीओ याच बाबतीत आहे. याच बाबतीत म्हणजे वेळेच्या बाबतीत. वेळ एक अशी संकल्पना आहे की ज्याच्याबद्दल आपल्या सगळ्यांना माहीतसुद्धा आहे आणि नाहीसुद्धा. म्हणजे गेलेली वेळ परत येत नाही, वेळ कोणासाठी थांबत नाही, ज्याची त्याची वेळ असते, अशा म्हणी आपण बऱ्याचदा ऐकल्या असतील. आपलं जीवन आपण कशा पद्धतीनं बदलू शकतो जर आपण या वेळेबद्दल अवेअर झालो तर या गोष्टीचा विचार आपण कधीच करत नाही. आपल्या मनाच्या आत आपण स्वतःहून टाइम ट्रॅव्हल करू शकतो. कसं हे आपण जाणून घेणार आहोत आजच्या संडेच्या रिचार्जमध्ये. कल्पना करा की एखादा रविवारचा दिवस आहे, रविवारची सकाळ, तुमच्याकडे संपूर्ण दिवस आहे आराम करण्यासाठी. तुम्ही अत्यंत खुश आहात की चला येस आज संडे आहे, अगदी आजच्यासारखाच. मात्र होतं काय की तुम्ही सकाळी आरामात उठता, चहा कॉफी पिता, नाश्ता करता आणि तुमच्या हातामध्ये तुमचा मोबाईल येतो. तुम्ही मोबाईल स्क्रोल करता आणि मोबाईलवर वेगवेगळे व्हिडिओज बघत असता, रील्स बघत असता, काही आर्टिकल्स वाचत असता आणि असं करता करता कधी बराचसा वेळ निघून गेला हे तुमच्या लक्षात येत नाही. आणि जेव्हा तुम्ही फोन ठेवता तेव्हा संध्याकाळचे 5:30-6 वाजलेले असतात आणि ऑलरेडी तुम्हाला मंडे ब्लूज यायला सुरुवात झालेली असते. दुसऱ्या दिवशीचा सोमवार तुम्हाला ऑलरेडी खुणावत असतो. उद्या ऑफिसचे कपडे तयार करून ठेवायचे आहेत, उद्याचा डबा काय असेल याचा विचार करायचा आहे, उद्यापासून पुन्हा आठवड्याभराचं रुटीन सुरू होणार आहे. अरे आपला संडे आत्ता तर सुरू झालेला लगेच संपला कसा? एवढा वेळ कुठे गेला? मी तर इथेच होते, इथेच होतो आणि एन्जॉयच करत होतो. रादर मला एन्जॉय करायचं होतं पण मी एन्जॉय करू शकले नाही. हा वेळ कुठेतरी निघून गेला, निसटून गेला माझ्या हातातून. असं तुमच्यासोबत कधी झालंय? नक्कीच झालं असेल. आणि म्हणून अशा वेळेस होतं काय की आपण आपला दिवस संपत आलाय हे ॲक्सेप्टच करत नाही. अजून कुठे आनंद मिळतोय का हे शोधण्यात आपला तो संपूर्ण दिवस निघून जातो आणि दुसऱ्या दिवशीचा सोमवार जेव्हा उजाडतो तेव्हा ऑलरेडी आपण उदासीन झालेलो असतो, आपला मूड हा डाऊन असतो. तर असं का होतं? एवढे सगळे जे तास आहेत हे आपल्याच हातात होते किंवा कोणी आपल्याला टाइम ट्रॅव्हल करून पटकन रविवारचा दिवस हा फास्ट फॉरवर्ड केला नव्हता. हा मधला वेळ गेला कुठे? यालाच आपण म्हणतो की वेळेची क्वालिटी खराब असणं. आपण बऱ्याचदा असं म्हणतो की आहे तो वेळ मजेत घालवा, वेळेचा सदुपयोग करा. सदुपयोगाबद्दल तर आपण खूप बोलतो, मात्र क्वालिटी टाईमबद्दल आपण कधीच बोलत नाही. क्वालिटी टाईम म्हणजे नक्की काय?
तर तुमच्या हातात जो वेळ आहे त्याचा फक्त सदुपयोग करणं असं नाही, तर त्या संपूर्ण वेळेमध्ये प्रत्येक क्षणाक्षणाला तुम्ही त्याच्यात उपस्थित असणं, तुम्ही त्या वेळेत प्रेझेंट असणं, याला वेळेची क्वालिटी असं आपण म्हणतो. म्हणजे काय, आता जेव्हा तुम्ही सकाळी मोबाईल उघडून रील्स बघत असता, रँडम व्हिडिओज बघत असता, आर्टिकल्स बघत असता आणि वेळ कसा गेला हे तुम्हाला कळत नाही, तेव्हा नेमकं होतं काय, तर तुम्ही त्या वेळेमध्ये उपस्थित नसता. तुम्ही समोर जे वाचत असता किंवा जे रील बघत असता त्याच्यामध्ये तुम्ही गुंगून गेलेला असतात. त्या करमणुकीमध्ये तुमचं मन हरवून गेलेलं असतं, तुम्ही तुम्ही नसतातच. ते एक एस्केप मेकॅनिझम झालं. समोरची जी रील आहे, जी गोष्ट आहे किंवा जे काही गॉसिप आहे, आर्टिकल्स आहेत, त्याच्यात तुम्ही हरवून गेला आहात. तुम्ही त्यांच्याबद्दल विचार करताय, स्वतःबद्दल नाही. म्हणजे जणू तुम्ही स्वतःचा मेंदू हा रेंटवर दिलाय या सगळ्या गोष्टींना, या रील्सना, या व्हिडिओजना, या आर्टिकल्सना. आणि हे रील्स, हे व्हिडिओज, हे आर्टिकल्स तुमच्या मनात घुसून राहिलेले आहेत, त्यांनी तुमच्या मनात घर केलं आहे. And they have occupied your mind. म्हणजे मेंदू तुमचा, मन तुमचं, मात्र विचार हे या रील्सचे आणि व्हिडिओजचे आणि जगाचे. त्यामुळे होतं काय, तुम्ही त्याच्यात प्रेझेंट आहात असं तुम्हाला वाटतच नाही, कारण तुम्ही नसतातच त्या क्षणामध्ये. त्यामुळे तुम्हाला हे तास कुठे गेले हे कळत नाही. जेव्हा तुम्ही पुन्हा ते मोबाईल बंद करून जेव्हा तुम्ही स्वतःच्या जगात येता, तुम्ही अवतीभोवती बघता, संध्याकाळ झालेली असते, तुम्ही तुमच्या सोफ्यावर पडलेले आहात, तेव्हा तुमच्या लक्षात येतं, तुम्ही स्वतःच्या चेतनेशी तेव्हा कनेक्ट होतात आणि तेव्हा तुम्हाला कळतं की अरे, मी तर दुपारभर सोफ्यापासून हललेही नाही, मी तर कुठे बाहेर गेले सुद्धा नाही, मी माझ्या घरच्यांशी बोललेही नाही. आणि तेव्हा तुम्हाला रिअलाइज होतं की मी स्वतःला वेळच दिला नाही, या वेळेत मी नव्हतेच, मी एस्केप झालेले, कुठेतरी गायब झाले होते. आणि मग येतात दुःखाच्या भावना, रिग्रेटच्या भावना किंवा पश्चाताप, हे मी काय केलं, कंटाळा, आळस, या सगळ्या निगेटिव्ह भावना त्याच्या मागून येतात. त्यामुळे वेळेची क्वालिटी राखणं हे आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. आता वेळेची क्वालिटी राखण्यासाठी त्या वेळेत आपल्याला प्रेझेंट राहणं गरजेचं आहे. आता वेळेमध्ये प्रेझेंट कसं राहायचं, क्षणाक्षणाला जगायचं कसं? तुम्ही या क्षणी या प्रेझेंटमध्ये आहात, वर्तमानात आहात, बरोबर? मात्र तुमची बॉडी, तुमचं शरीर हे वर्तमानात असतं, मात्र तुमचं मन हे एकतर फ्युचरमध्ये तरी असतं, पास्टमध्ये तरी असतं, किंवा या बाहेरच्या जगात कुठेतरी हरवलेलं तरी असतं.
आता हे कसं हे समजून घेऊया. आता जेव्हा आपलं मन फ्युचरमध्ये असतं म्हणजे काय, म्हणजे माझं शरीर तर इथे आहे, मात्र मनाने मी भविष्यात काय होईल, उद्या ऑफिसमध्ये काय होईल, उद्या मी जो प्रोजेक्ट आहे तो पूर्ण केलाच नाही आहे त्याचं काय होईल, माझं प्रेझेंटेशन चांगलं होईल की नाही, या विचारात अडकून बसलेले आहे. म्हणजे मी वर्तमान जगतच नाही आहे, माझं मन हे भविष्यात आहे, ते भविष्याच्या दिशेनं धावतंय, म्हणून मला मजा येत नाही आहे, म्हणून माझ्या हातातली वेळ जी आहे ती निसटते आणि माझ्या वेळेची क्वालिटी मी खराब करून ठेवली आहे. दुसरं म्हणजे मन हे भूतकाळात असणं. मी आहे इथे प्रेझेंटमध्ये, पण माझं मन हे भूतकाळात आहे. मी मागचा विचार करते की अरे इतकी वर्ष नोकरी केली पण काही मला सॅटिस्फॅक्शनच नाही मिळालं, त्या त्या दिवशी असं झालं होतं, त्या दिवशी माझं याच्यासोबत भांडण झालेलं, आता काय त्याच्यातनं मी रिकवर होणारच नाही आहे, आता पुन्हा उद्या ऑफिसमध्ये तोच माणूस भेटणार आहे ज्याच्याशी माझं मागच्या आठवड्यात भांडण झालेलं. याचा अर्थ काय, माझं मन हे, माझी चेतना ही भूतकाळात आहे, त्यामुळे मी माझा प्रेझेंट एन्जॉय करू शकत नाही आहे. हे झाले आपल्या वेळेची क्वालिटी खराब करण्याचे दोन मार्ग, मनाला एकतर भविष्यात ठेवणं किंवा भूतकाळात ठेवणं. तिसरा पर्याय म्हणजे जो आत्ता मीच तुम्हाला सांगितला, एस्केपिझम, की आपल्या मनाला या भौतिक जगात हरवून बसणं, रील्समध्ये, व्हिडिओजमध्ये, आर्टिकल्समध्ये, गॉसिपमध्ये, अशा गोष्टींमध्ये ज्याचा आपल्या जीवनाशी संबंध नाही आहे, जिथे आपण स्वतःबद्दल विचारच करत नाही आहोत, आपण दुसऱ्याच कोणत्या तरी वस्तूबद्दल विचार करतोय जी महत्त्वाची सुद्धा नाही आहे. याच्याने देखील आपल्या वेळेची क्वालिटी खराब होते. त्यामुळे तुम्हाला जर स्वतःचा वेळ हा अत्यंत चांगल्या पद्धतीनं घालवायचा असेल, आनंद मिळवायचा असेल, तर त्या वेळेत प्रेझेंट राहणं गरजेचं आहे. आता हे कधी होतं? हे आपणहून होतं. तुम्ही अनेक वर्षानंतर तुमच्या एखाद्या मित्राला किंवा मैत्रिणीला भेटला आहात आणि तुम्ही दोघी किंवा तुम्ही दोघं गप्पा मारत बसला आहात. त्या गप्पांमध्ये तुम्ही इतके गुंगला आहात की तुम्ही प्रचंड त्या गप्पा एन्जॉय करताय. तुम्ही समोरच्याचे एक्सप्रेशन्स बघताय, ती काय बोलतीये, तिने कोणते कपडे घातलेत आणि ती कशाबद्दल बोलतीये, मग तुम्ही बोललात, मग तुम्ही दोघं हसलात, एकमेकांना टाळी दिली, छान संध्याकाळची वेळ आहे, पाऊस पडतोय. अशा वेळेस तुम्ही फक्त आणि फक्त त्या मोमेंटमध्ये आहात, तेव्हा तुमच्या वेळेची क्वालिटी उत्तम असते. हलणारा क्षण, पुढे जाणारा क्षण हा जाणवत असतो. मी एखादं मन लावून पेंटिंग करताय, ते पेंटिंग करताना प्रत्येक स्ट्रोकमध्ये तुम्ही आहात, तुमचं संपूर्ण लक्ष तिथे आहे. एक स्केच काढलं, मग त्या स्केचमध्ये तुम्ही रंग भरले, मग कुठेतरी काहीतरी चूक झाली, मग ती चूक तुम्ही रिपेअर केली. हे करत असताना तुम्ही फक्त पेंटिंग करत आहात, तुमचं लक्ष हे संपूर्णपणे तुमच्या कलेवर आहे. तुम्ही अशा गोष्टीचं चित्र काढताय ज्याचा तुमच्याशी काहीतरी संबंध आहे. तुम्ही बघितलेली एखादी सुंदर संध्याकाळ, त्याचं तुम्ही पेंटिंग काढताय.
तर तुम्ही त्या सुंदर रम्य आठवणींमध्ये गुंगून ते पेंटिंग करत आहात. तेव्हा तुम्ही ते 2 तास कसे घालवले हे तुम्ही जर कोणी तुम्हाला विचारलं तर तुम्ही सांगाल की काय सांगू, ते 2 तास इतके सुंदर गेले, इतके सुंदर गेले, वाह, की तो वेळ खूप एन्जॉय केला. वेळ एन्जॉय करणं म्हणजे काय, तर त्या वेळेमध्ये हजर असणं, एकेका मिनिटामध्ये, एकेका क्षणामध्ये हजर असणं. पण आपला वेळ कसा हातातनं जाऊ देतो, निसटू देतो, वाया जाऊ देतो याच्याबद्दल कळलं असेल आणि जर तुम्हाला काही नवीन गोष्ट शिकायला मिळाली असेल तर आजचा हा संडेचा रिचार्ज यशस्वी झाला असं मी समजेन. आजचा संडे असा वाया घालवू नका, हातातला वेळ निसटून जाऊ देऊ नका, त्याचा सदुपयोगच करू नका, तर त्याची क्वालिटीसुद्धा कशी वाढेल, तुम्ही क्वालिटी टाईम कसा स्पेंड कराल याच्याकडे लक्ष द्या. जर तुम्हाला व्हिडिओज आवडत असतील तर सबस्क्राईब नक्की करा. गुड नाईट, शुभरात्री.